मित्रांनो नमस्कार, Prasad Ghag मुंबईवरून. मित्रांनो, मी आज तुम्हाला जे डायरेक्ट सेलिंग आहे किंवा नेटवर्क मार्केटिंग आहे त्याबद्दल बोलणार आहे. दोन हजार वीस या वर्षापासून हे जे डायरेक्ट सेलिंगचं एक नवीन रूप आपल्याला बघायला मिळणार आहे. कदाचित या लॉकडाऊनच्या काळामध्ये ई कॉमर्स किंवा ऑनलाईन मार्केटिंगचं महत्त्व वाढलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर आपल्या देशामध्ये एकोणीसशे शहाण्णव साली पहिली networking company, direct selling company Amway म्हणून आली. दोन हजार वीसच्या सुमारास या चार पाच वर्षामध्ये बऱ्याच कंपन्या आल्या, पण त्या सगळ्या जुन्या पद्धतीच्या होत्या. आणि आता जो जो काळ आहे दोन हजार वीस, याच्यामध्ये डायरेक्ट सेलिंगचं कंप्लीट नवीन रूप आपल्याला बघायला मिळणार आहे. ही एक खूप मोठी इंडस्ट्री आहे. आजच्या तारखेला इंडियामध्ये तिचं जे सेल आहे सगळ्या कंपनीचा मिळून हा जवळजवळ साडेआठ हजार करोडचा आहे. पण येणाऱ्या पाच वर्षामध्ये ही इंडस्ट्री खूप मोठी होणार आहे. जवळजवळ पासष्ट हजार करोडचा ह्याचा टर्नओव्हर होण्याची शक्यता आहे आणि त्यातला जवळजवळ एटी टू नाईंटी पर्सेंट हा ऑनलाईन मार्केटिंग, म्हणजे त्याला आपण ई कॉमर्स जे म्हणतो, त्याच्या माध्यमातून होणार आहे. तर ही जी आता एक दोन हजार नोव्हेंबरमध्ये म्हणजे दोन हजार वीसला एक खूप मोठी कंपनी इंडियामध्ये लॉन्च होणार आहे, जिचं नाव आहे ॲटॉमी एंटरप्रायझेस इंडिया लिमिटेड. तिचं ऑलरेडी सर्व रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्या कंपनीचे स्वतःचे जवळजवळ एकशे आठ प्रोडक्ट घेऊन कंपनी लॉन्च करते आहे. सी जे डार्सल म्हणून जी एक लॉजिस्टिक कंपनी आहे, कोरियन कंपनी, मल्टीनॅशनल कंपनी, ते सगळं जे काही डिलिव्हरीचं, जे ऑनलाईन डिलिव्हरीचं काम ते बघणार आहेत. खूप चांगला, खूप मोठा ग ग्रुप गेली अकरा वर्ष पंधरा देशांमध्ये सक्सेसफुली कार्यरत करतो आहे. दोन हजार एकोणीसचा जो आता डायरेक्ट सेलिंगचा जो रिपोर्ट आहे, टॉप हंड्रेड कंपनीमध्ये ही कंपनी अकराव्या नंबरावरती आहे. आणि आताच यावर्षी ती चायना आणि इंडियामध्ये लॉन्च जा होणार आहे. चायनामध्ये झाली आणि आता इंडियात लॉन्च होणार आहे. खूप मोठा बिझनेस. तर मित्रांनो, मला तुम मला तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे की ह्या डायरेक्ट सेलिंगचं महत्त्व समजून घ्या. येणाऱ्या काळामध्ये आता प्रत्येक गोष्टी म्हणजे इवन भाज्या, फळं आपण ऑनलाईन मागवतो. शिवाय लागणारं आपलं ॲमेझॉन आणि हे जे आहेत त्यावरनं आपण मागवतो. आणि आता तर मोठे मोठे जे ब्रँड आहेत, जसं रिलायन्स आहे, टाटा आहे, हे लोकं देखील या ई कॉमर्स बिझनेसमध्ये आता सध्या उतरत आहेत. म्हणजे तुम्हाला कळू शकतं की किती मोठं ह्याचं स्वरूप येणाऱ्या काळात होणार आहे. तर ही एक सुवर्ण संधी आहे. आपण हे ॲक्च्युली डायरेक्ट सेलिंगच्या सुवर्ण युगातनं आपण चाललेलो आहोत. आणि जर का तुम्हाला विदाऊट इन्व्हेस्टमेंट जर कुठला बिझनेस करायचा असेल आणि मोठं एक सेकंड इन्कम जर तुम्हाला घ्यायचं असेल तर हा एक खूप सुंदर पर्याय आहे. आणि ॲटॉमी ही एक सुवर्ण संधी तुमच्या पुढे आहे. तर जास्त विचार न करता तुम्हाला वाटल्यास यूट्यूबवरती, गुगलवरती ह्या कंपनीची तुम्हाला बरीच माहिती मिळू शकते. ती तुम्ही माहिती घ्या आणि लवकरात लवकर योग्य निर्णय घ्या. ही एक खूप मोठी सुवर्ण संधी प्री लॉन्च फेजमध्ये आपल्याला मिळत आहे, कंपनी सुरू होण्याच्या आधी. तर जेवढा लवकर तुम्ही तुमची नोंदणी कराल, तेवढं तुमचं टीम टीम वाढेल किंवा तुमचं नेटवर्क वाढेल आणि येणाऱ्या काळात खूप मोठं बेनिफिट, फायनान्शियली तुम्हाला चांगलं बेनिफिट मिळू शकतं. ॲटॉमीचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की कंपनीचा शंभर वर्षाचा प्लॅन आहे आणि तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला, तीन जनरेशनपर्यंत एक चांगलं इन्कम येऊ शकतं. जी काय आपण स्वप्न बघितलेले आहेत, जर का आपण पाच वर्ष या सिस्टीममध्ये थोडासा आपला फावला वेळ दिला, सिरियसली काम केलं, तर खूप मोठं इन्कम आणि एक चांगलं करिअर देखील आपण करू शकतो. पण डायरेक्ट सेलिंग किंवा नेटवर्क मार्केटिंग किंवा हे ऑनलाईन ह्याचा अभ्यास करणं, प्रॉपर एज्युकेशन घेणं गरजेचं आहे. एज्युकेशन न घेतल्यामुळे बरेचसे लोक अपयशी होतात आणि सिस्टीमला नावं ठेवतात. पण मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही प्रॉपर एज्युकेशन घेतलं तर तुम्ही देखील ह्या सिस्टीममध्ये सक्सेसफुल होऊ शकता. This is Prasad Ghag Prasad Ghag from Mumbai. जर का तुम्हाला जर का आवडलं असेल मी जे काही तुम्हाला सांगितलं आहे, तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे मित्र वगैरे आहेत, मित्रमंडळी, त्यांना फॉरवर्ड करा. Thank you, thank you very much.